आहे आणि या समयी उपस्थिती आहे, पाठवल्या भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। आणि आज रामराच्या पदावरी बसलाय जीवाचा बाप, बसलाय जीवाचा बाप। अरे, आज रामर्या पदावरी बसलाय जीवाचा बाप, बसलाय जीवाचा बाप। अरे ज्याला भरोसा त्या देवाचा, अरे ज्याला भरोसा त्या देवाचा, त्याचेच चुकले त्रिताप, त्याचेच चुकले त्रिताप। ज्याला भरोसा त्या देवाचा, त्याचे चुकले त्रिताप। देव वाटला नाही. देव कोणता? असा फलाना फलाना होय म्हणायचाही नाही. देव कसा आहे? मग तो विठ्ठल भगवंत असेल, कृष्ण भगवंत असेल, राम प्रभू असतील, दत्तात्रय प्रभू असेल, अनंत सद्गुरू असतील, अनंत जैसे दैवता येती, तेही देवची होती परी निराकाराची आज्ञा इच्छिती ते येतात. देवाचाच अंश असतात. निराकाराच्या आज्ञेनं व्यवस्थापन करतात आणि निराकाराच्या निरामय अवस्थेमध्ये मिसळतात. तद्वत त्याच युक्तीप्रमाणे आम्हाला याच्या प्रवासामध्ये गुरु महाराज म्हणतात, माया प्रपंची बुडालो, कासावीस मी झालो, मोहमगरीने ग्रासिलो आणि माझा मी विसरलो. काय? माया प्रपंची बुडालो, कासावीस झालो, मोहमगरीने ग्रासलो आणि माझा मी विसरलो. मी कोण होय मी विसरून गेलो. लक्षपूर्वक बघा, कसा विसरला? माया प्रपंचात बुडाला. माया प्रपंच म्हणजे कोणता? आता आम्ही करालेला हे माया प्रपंच बुडालो, कासावीस झालो. याचा अर्थ सकाळी उठले तेव्हापासून कामच काम, झोपजे तो चिंता, हा कासावीस झाला. माया प्रपंची बुडालो, कासावीस झालो, इळभर झोपजे तो माणसं टेन्शन मध्ये आहे, याला कासावीस म्हणतात. कासावीस झालो, मोहमगरीने ग्रासलो म्हणजे संध्याकाळचा प्रवास. मोहमगरीने ग्रासलो म्हणजे इतकं मोहानं मला लुब्ध केलं. लक्षपूर्वक बघा, इळभर याचा कुटाणा होऊन जाते, झोपजे तो चिंता मोह, आणि संध्याकाळच्या एका अल्पशा सुखासाठी सगळं विसरून जाते, इळभर दशा झाली. याचा अर्थशास्त्र म्हणते, मोह मगरीने ग्रासलो. हे मगर इळभर याला जेवढा कटाळा येते, हातपाय गुंडाळून झोपी जाते, पण या मोहमगरीच्या एक क्षणिक सुखासाठी इळभर आता आता अंगाची लाई लाई झालेलं विसरून जाते. आणि माझा मी विसरलो, जेव्हा याला मोहमगरीनं गिळलं, त्याचं त्यानं विसरून गेला. त्याला वाटाले मी लोकाचा हो, मी लेकीचा हो, मी बायकोचा हो, मी मेहुणीचा हो, मी मामाचा हो. याचा अर्थ मी कोणा कोणाचा हो की आता याला सगळ्याचाच हो वाटाले मी. आणि यानं सगळ्याचा हो वाटण्यामध्ये जीवाची लाई व्हायली आणि या जीवाचा घात व्हायला. म्हणून शास्त्र म्हणते येत नाही तो मूर्ख या जगामध्ये, तो 18, 12, 28 नरक भोगायला तयार असते. आणि त्याला शास्त्रानं सांगितलं, बहुदुरती वाटे देवा नरक कुंड जावा जन्म व्हावा, तेथे माझे पाप कळती या जीवा ऐसा हो येतो. या नरकाच्या कुंडातल्या जन्माला गेल्यानंतर त्या जीवाला कळून येते का, पापांगी पाप जिरले, पुण्याअंगी पुण्य सरले, पापांगी पाप जिरले. पापानं पापाचा पुण्याचा अंग खाऊन टाकलं, पाप पुण्यानं खाऊन टाकलं, पुण्य केलेलं पापानं खाऊन टाकलं. आणि हे पुण्य संपल्यानंतर पुन्हा मरणाच्या गावाला यावं लागते. तद्वत श्रवण भक्ती करत असताना श्रोते मंडळीचं कर्तव्य आहे श्रवण कपाट उघडं ठेवून या श्रवण कपाटामध्ये एक शब्द बसते, चार बसते, सहा बसते घेण्याचा प्रयत्न करावा, असं गुरु महाराजांचं शास्त्र म्हणते. म्हणून अरे ज्ञानी यानं ओळखून घेवावं, इथला डाव धोक्याचा, इथला डाव धोक्याचा. अरे ज्याला ज्याला धोका बसलाय, पडलाय फासा यमाचा, पडलाय फासा यमाचा. अरे ज्याला ज्याला धोका बसलाय, पडलाय फासा यमाचा, पडलाय फासा यमाचा. ज्याला ज्याला धोका बसला, धोका कोण खाला? जैसा विश्वामित्र, विश्वामित्राने धोका खाला. लक्षपूर्वक बघा. इंद्राने धोका खाला, चंद्राने धोका खाला, सूर्याने धोका खाला. धोका खाला, डाग लागून बसले ज्या त्या स्थळी. इंद्र करी चाळा, हा चाळा झाला, त्या स्वर्गाच्या राजाला धोका बसला. मनुष्य कोटी काही खरं नाही. जो अमृत पिऊन या शरीराला, या पृथ्वीचा, जोपर्यंत या युगाचा प्रस्ताव आहे, जोपर्यंत युग शाश्वत आहे, तोपर्यंत त्या समयी त्या जाग्यावर राहू शकतो, त्याला धोका बसला. मनुष्य कोटी फार दुर्लभ आहे, फार अल्प आयुष्य आहे. म्हणून क्षणात येते क्षणात जाते अबराची छाया, न विश्रांती घेता सवेची ऊन पडे त्या ठाया. तद्वत एका सेकंदामध्ये ऊन येते, एका सेकंदात आभाळ येते, सावली येते आणि सेकंदात आलेली सावली तिच्या विश्वासावर आराम करायला गेलं की एका सेकंदात पुन्हा उगून येते. म्हणून आराम करत असताना जीवाचा एक धर्म आहे आणि त्याला गुरुवर्य वैराग्यमूर्ती बाळगीर महाराज म्हणतात, आलेल्या जन्माचे करावे सोहित. कासाठी? तर या जन्माचं सोहित कासाठी करावं? लक्ष 84 चुकवण्यासाठी. आणि आनंदपाठातल्या पहिल्या अभंगामध्ये सांगण्यात आलं की आलेल्या जन्माचे करावे सोहित, पुन्हा येईल गॅरंटी नाही, पुन्हा अजून येता येईल गॅरंटी नाही, भरोसा नाही, वेळ नाही, फार अल्प आहे, कमी आहे, शाश्वत नाही, तर दुसऱ्याच्या भरोश्यावर आहे. आणि दुसऱ्याच्या भरोश्यावरचं आयुष्य हे आमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करू शकत नाही. म्हणून बाळगीर महाराज म्हणतात, येऊनी नामासी करसी चावटी न शेवटी मसनवटी जाणे लागे. का आमच्या हातामधलं नाही ती वस्तू, म्हणून मसनवटा भोगावं लागते. त्याच्या अगोदर शाश्वत होणाऱ्या जीवानं ज्ञानियानं विचार करावं, यम फासा तोडण्यासाठी त्याच्यासाठी काय करावं? तर बाळगीर महाराज म्हणतात, काय अरे जबाबदारी पूर्ण करावी, जबाबदारी पूर्ण करावी, पावन जीवाचा मान नर जन्मा येऊन, या जन्मा येऊन करावं गोड भजन. अरे साधू संताचा शब्द गड्या, हे होय लाख मोलाचा, हे होय कोटी मोलाचा. साधू संताचा शब्द गड्या, हे होय लाख मोलाचा, हे होय कोटी मोलाचा. का हे शब्द ज्याच्या कानी पडे, उघडती द्वार.